नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक नऊ जुलैचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज विदर्भातील सर्व जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. एखादे दुसरे जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर पावसाबद्दल मी दहा ते बारा दिवस झाले सतत सांगत आलो आहे. तसेच कोकणात पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांच्या घाटमाथ्यावर, तसेच मुंबई व उपनगरात पालघर, डहाणू, नाशिक, संभाजीनगर, धुळे, जळगाव, बुलढाणा, जालना या जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच सांगली, तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्याच्या इतर भागात, अहिल्यानगर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर जिल्ह्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. जर या जिल्ह्यापैकी एखादे दुसरे जिल्ह्यात अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील, पावसाची शक्यता नाही. जर तालुक्याच्या एखाद्या दुसऱ्या भागात अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तरच त्या भागापुरता थोडा वेळ हलका पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच आज एक कमी दाबाचे क्षेत्र पश्चिम बंगालमध्ये असून ते हळूहळू पश्चिम उत्तर दिशेस सरकत झारखंड, छत्तीसगड, मध्य प्रदेश या राज्यातून राजस्थानकडे जाईल. त्याच्या प्रभावामुळे दिनांक चौदा व पंधरा जुलै दरम्यान खानदेश व विदर्भात पावसाची शक्यता राहील. महत्त्वाचे, मी तीन दिवसापूर्वी दिलेल्या अंदाजात सांगितले आहे की दिनांक चौदा जुलैपासून राज्यात पावसाची शक्यता राहील असे सांगितले होते, पण वातावरणातील बदलामुळे दिनांक तेरा जुलै ते पंधरा जुलै तारखेदरम्यान राज्यात भाग बदलत बऱ्याच जिल्ह्यात पावसाची शक्यता असून तो काही भागात हलका ते मध्यम तर काही भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. दिलेल्या तारखेमध्ये एखादा दुसरा दिवस पुढे मागे होऊ शकतो. तो कोणत्या भागात कसा पडणार याचा अंदाज रोज दिला जाईल. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.